नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. श्री स्वामी समर्थ.
प्रजापतये कश्यपाय सोमाय वरुणाय च योगेश्वरेभ्यश्च सदा नमस्यामि कृतांजलिः. नमो गणेभ्य सत्यभ्य तथा लोकेषु सप्तसु स्वयंभुवे नमस्यामि ब्रह्मणे योग चक्षुषे. धार्मिक पुराणांनुसार पितृसूक्तम पितृदोष निवारण करण्यात अत्यंत चमत्कारी मंत्रपाठ आहे. याचे पाठ करणे फलदायी ठरते. अमावस्या असो वा पौर्णिमा किंवा श्राद्ध पक्षाचे दिवस आपण तेलाचा दिवा लावून जे सुक्तम असतं ते पठण करू शकतो. पण विशेष असं महत्त्व पितृपक्षात दिलं गेलेलं आहे. पितृदोष निवारण्यासाठी या पितृसूक्ताचे जे हवन असतं ते आपल्या घरात होणं खूप आवश्यक असतं. दररोज आपण पितृपक्षात केले तर अतिउत्तम, पण आपल्या घरामध्ये ज्या दिवशी श्राद्ध तिथी आहे त्या दिवशी नक्कीच करा. नाहीच जमले तर अमावस्येच्या दिवशी नक्कीच आपल्या घरांमध्ये, सगळ्यांच्या घरांमध्ये पितृसूक्त हवन जे आहे ते करायलाच हवं. हे हवन करण्यासाठी तुम्हाला बिलकुल थोडा वेळ लागणार आहे. अगदी मी तुम्हाला सांगेल 15-20 मिनिट लागतील, पण ह्या हवनाने आपल्या घरात सुख समृद्धी नांदत असते. पितरांचा कृपा आशीर्वाद मिळाल्याने आपली प्रगती होते. जीवनात संकटांचा सामना करत असाल तर नक्कीच हा पाठ आपल्या घरात करायला सुरुवात करा. पितृसूक्तमचा हवन केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळत असते. पितृसूक्ताचे दररोज वाचन केल्याने किंवा अमावस्येच्या दिवशी यथाशक्ती 1 दशांश हवन केल्याने पितरांचा कृपा आशीर्वाद लाभतो. तसेच आपल्याला मनस्वास्थ्य, गृहशांती, कुटुंबास अखंड पितरांचे अखंड संरक्षण लाभत असते. त्यामुळे हाती घेतलेल्या प्रत्येक कार्यात यश आपल्याला मिळत असते. आध्यात्मिक प्रगतीतील अडचणी देखील आपल्याला दूर होत असतात, यथाकाल निवारण होत राहत असतात. आता पितृसूक्त हवन जे आहे ते आपण अमावस्येला सगळ्यांनी करायचं आहे. तुमच्या घरात जर श्राद्ध तिथी असेल त्या दिवशी देखील तुम्ही करू शकतात. आता आपण पितृसूक्त हवन जे असतं, 1 दशांश हवन जे बोललं जातं ते आपण कसं करू शकतो. दररोज अगदी केलं तरी देखील चालेल. पितृ म्हणजे पितृपक्षामध्ये जसं मी सांगते त्या प्रकारे नक्कीच करा असं मी तुम्हाला हात जोडून विनंती करेल, कारण खूप प्रभावशाली असं सूक्त आहे हे आणि पितरांचा कृपा आशीर्वाद नक्कीच तुम्हाला मिळेल.
आता जर पठण करायचं असेल आपण केव्हा करू शकतो ते तुम्हाला सांगितलं मी, पण आपल्याला हवन जो करायचा तो कधी करायचा ते बघूया आता आपण. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, आपण सकाळी उठल्यानंतर स्नानानंतर घर स्वच्छ करून घेतलेलं करून घ्यायचं, झाडलोट करून घ्यायचं, घर पुसून घ्यायचं स्नान केल्यानंतर. आणि नंतर आपण देवघरात किंवा देवपूजा करतो त्याच्या अगोदर आपल्याला हे हवन जे असतं ते करायचं असतं. नित्यसेवा किंवा देवपूजा करायच्या आधी आपल्याला करायचं असतं. जे पितृ स्तोत्र बोलण्यासाठी आसन घेत असतो, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं, तेच आसन आपण पितृसुक्ताच्या हवनासाठी घेतलं तरी देखील चालेल. दक्षिणाभिमुख बसायचं आहे. तुमच्या अंगावर जर जानवे असेल तर ते जानवे बाजूला काढून ठेवायचं आहे. जानवे नसावे अंगावरती परिधान केलेलं जर पुरुष मंडळी असतील तर. आणि नंतर आपण या हवनाला सुरुवात करायची आहे. हवनासाठी तुम्हाला गौऱ्या लागतील. गाईच्या शेणापासून बनलेल्या गौऱ्या घ्यायच्या. गौऱ्या घेतल्यानंतर त्याच्यामध्ये कापूर टाकावा आणि शुद्ध गाईचे तूप जे असतं ते टाकून आपल्याला अग्नी प्रज्वलित करायचा आहे. समिधा मिळतात, समिधा घेतल्या तरी चालतील. समिधा तुम्हाला नाही मिळाल्या तर आंब्याच्या, वडाच्या, पिंपळाच्या अशा प्रकारे तुम्ही काड्या ज्या असतात त्या घेऊ शकता, त्या देखील चालत असतात. तर तुम्हाला सांगेल त्या आपण प्रज्वलित करायचा आहे. हवन जो असतो तो आपल्या घरामध्ये कापूर आणि तुपानेच करायचा आहे. दुसऱ्या कुठल्याही वस्तूने, रॉकेल असो किंवा डिझेल या गोष्टी वापरायच्या नाहीत. आता मी तुम्हाला सांगेल की फक्त कापूर आणि तूप थोडंच लागेल, जास्त काही लागणार नाही. त्याने आपल्याला अग्नी प्रज्वलित करायचा आहे. आणि आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये पितृसूक्त जो पाठ दिलेला आहे मी तुम्हाला दाखवत आहे आता, तो आपल्याला म्हणायचा आहे. आता म्हणण्याची पद्धत कशी आहे ते मी तुम्हाला सांगेल, पण त्याच्या आधी सांगेल, जेव्हा आपण म्हणत असतो त्या वेळेस आपल्या जवळ 1-1.5 चमचा तूप लागणार आहे, गाईचं तूप, शुद्ध तूप, आणि 1.5 चमचा काळी तीळ लागणार आहे. हे एकत्र करून ठेवायचं एका वाटीमध्ये, जेणेकरून आपल्याला उठावं लागणार नाही. ठीक आहे. तर तूप आणि काळी तीळ बोलली मी तुम्हाला, तर या दोन वस्तू लागतील, एका वाटीत ठेवायच्या बाजूला. आणि जो हवन करताय त्याला उठायचं नाही. एकदा बसल्यानंतर हवन करण्यासाठी अगदी 15 मिनिटं लागतील तुम्हाला. तर आता मी तुम्हाला पद्धत कशी आहे ती तुम्हाला सांगणार आहे. तर हात जोडून बसावं. हात जोडून बसल्यानंतर ऋचा क्रमांक 1, आता याच्यामध्ये पूर्ण ऋचा ज्या आहेत त्या 18 आहेत. नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये जी पितरांची सेवा दिलेली आहे आपली, तिथे ऋचा दिलेल्या आहेत. पितृसूक्तमध्ये जो पाठ आहे तो 18 ऋचांचा आहे. तर हात जोडून बसायचा आहे. पहिली जी ऋचा क्रमांक आहे ती म्हणावी. नंतर फक्त ऋचा क्रमांक 2 ते 15 ज्या आपण वाचन करणार आहोत, म्हणणार आहोत, 2 नंबरची ऋचा क्रमांक वाचन करायची. त्यानंतर आपल्या हातात थोडं ते गाईचं तूप आणि जी तीळ असते ती घ्यायची आणि अग्नीत टाकायची आहे. अग्नीत टाकत असताना आपल्याला स्वाहा न म्हणता स्वधा म्हणायचे आहे. हा केव्हा बोलला जातो? जेव्हा आपण माणसं म्हणजे जे मनुष्य प्राणी आपण देवतांची सेवा करत असतो तेव्हा स्वाहा बोलत असतो, बरोबर. पण पितरांची सेवा करत असताना स्वधा हा शब्द आपल्याला वापरायचा आहे. ऋचा क्रमांक 2 वाचल्यानंतर स्वधा शब्द म्हणावा आणि आपण थोडे ते तिळाचे दाणे जे असतात, तूप आणि तीळ, ते अग्नीत टाकायचे आहे. परत ऋचा क्रमांक 3 आपण म्हणायचे आहे. त्यानंतर परत स्वधा म्हणावं आणि टाकावं. अशा प्रकारे तुम्ही 2 ते 15 ज्या ऋचा क्रमांक आहेत त्या अशा प्रकारे आपल्याला पूर्ण हवन करायचं आहे. शेवटी 16, 17 आणि 18 या 3 ऋचा क्रमांक ज्या आहेत त्यांना आपण काळे तीळ आणि तूप जसं ते टाकायचं नाही. परत आपण हात जोडून बसायचं, जागेवर तिथेच बसायचं, हात जोडायचे आणि ऋचा क्रमांक 16, 17 आणि 18 या म्हणाव्यात. हवनाच्या वेळी स्वाहाऐवजी मी जसं बोलली तुम्हाला स्वधा वापरायचा आहे. आणि अजून एक सांगेल की आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. जेव्हा आपण हा हवन आपण करत असतो, हवन करताना काळे तीळ जे असतात किंवा तिळचे दाणे जे असतात ते उडतात अग्नीने, हे साहजिकच आहे, नॅचरल आहे. तर ते उडलेले दाणे जे असतात आपण जेव्हा तिथून उठणार आहोत तेव्हा पायंदळी जाणार नाहीत, आपण पायाने तुडवू नयेत. म्हणून आपण काय करायचंय, हवनानंतर ते दाणे एक एक दाणा आपण गोळा करायचा आहे आणि हवन जेव्हा शांत होतो तिथे आपण टाकायचा आहे. आता ही हवनाची राख जी असते किंवा जे काही असेल, तीळ असेल, राख असेल, जे काही आहे त्याचं काय करायचं, तर ती राख जी असेल ती आपण निर्माल्यात टाकायची आहे, तरी देखील चालेल आपण निर्माल्यात टाकली तरी. तर या प्रकारे तुम्हाला हवन करायचं आहे. ही जी सेवा आहे आपली पितृसूक्ताची, ही म्हणजे एक अनुभव सिद्ध अशी सेवा आहे. फलप्राप्ती मात्र अनमोल अशी आहे याची. म्हणून तुम्हा सगळ्यांना सांगेल, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेकरांनी ज्यांनी कोणी ही सेवा केली त्यांना अनुभव येतोच आणि प्रत्येकाने हा अनुभव घ्यावा असं मी तुम्हाला सांगेल. नित्यसेवा सारखा जो ग्रंथ आहे त्याच्यात ही सेवा दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही नित्याचा म्हणजे जर केली ही सेवा जर तुम्ही रोजच्या रोज केली तर अतिउत्तम. 15 दिवस, 15 दिवसानंतर दर अमावस्याला केली तरी देखील चालेल. तुम्हाला पितृदोष जो असेल त्या पितृदोषापासून मुक्ती मिळेल आणि ऋणमुक्ती होईल नक्कीच तुमची, असं मी तुम्हाला सांगेल. तर तुम्हाला जमेल नाही जमेल दररोजच्या जीवनामध्ये, पण अमावस्येला आणि जो पितृपक्ष चालणार आहे आपला 15 दिवसांचा, त्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये नक्कीच सगळ्यांनी करा. नियम वगैरे काही नाही, फक्त एवढं सांगेल देवपूजेच्या आधी आपल्याला हा हवन करायचा असतो. आणि अजून एक सांगेल, आपला मासिक धर्म स्त्रियांचा आला, सुतक विटाळ या गोष्टी आल्या तर आपण ही सेवा करू शकत नाही. तर 5व्या दिवसापासून तुम्हाला केसांवर पाणी घेतल्यानंतर महिलांना जर मासिक धर्म असेल तर 5व्या दिवसापासून ही सेवा करायला चालेल, काही हरकत नाही. फक्त जेवढे दिवस होऊ शकेल तेवढे दिवस नक्कीच करायचा प्रयत्न करा. तुमच्या घरात श्राद्ध असेल त्या दिवशी अवश्य अवश्य ही सेवा करा असं मी तुम्हाला सांगेल. जवळजवळ जेवढे जास्तीत जास्त तुम्हाला हवन करता येतील दररोज, म्हणजे एका दिवशी एक हवन होईल आपलं, तर 15 दिवसांमध्ये 15 हवन होतील. म्हणून तुम्हाला सांगेल निदान तुम्ही हे 15 दिवस जरी हवन केले तरी भरपूर होईल, म्हणून नक्कीच करायचा प्रयत्न करा. दर महिन्याच्या अमावस्येला जमतं नाही जमतं, मासिक धर्म असो सुतक, बऱ्याचशा अडचणी येत असतात, पण ह्या 15 दिवसांमध्ये नक्कीच ही सेवा करा आणि स्वतः अनुभव घ्या, कारण ही सेवा म्हणजे अनुभव सिद्ध आहे. म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच ही सेवा करा. सांगितलेली सेवा जी आहे ती इथेच थांबवते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती सोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती ऐकल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.